साताऱ्यात रंगला सोहळा नारीशक्तीचा. जिजाऊंच्या लेकी या संस्थेमार्फत उद्योजक महिलांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. महिलांच्या कार्यकर्तृत्वाला सलाम करण्यासाठी इलाइट हॉटेल वाडेफाटा सातारा येथे जिजाऊंच्या लेकी संस्थेमार्फत उद्योग व्यवसायात भरारी घेणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आला. प्रचंड पाऊस असतानाही कार्यक्रमास उदंड प्रतिसाद मिळाला. सातारा जिल्ह्यातील स्वकर्तृत्वावर उद्योग व्यवसायात यशस्वी करिअर करणाऱ्या महिलांनी यावेळी उपस्थिती दाखवली. आजवर विविध क्षेत्रात ज्या महिलांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवला आहे, त्यांनी सातारा जिल्ह्याचे नाव जगभरात उंचीवर नेऊन ठेवले आहे. यामुळे अशा कार्यक्रमांच्या माध्यमातून महिलांचा सन्मान झालाच पाहिजे, असे मत संस्थेच्या संस्थापिका सौ सुप्रिया फाळके यांनी व्यक्त केले. अशा कार्यक्रमाचे दरवर्षी आयोजन करण्यात येणार असल्याचे संचालकांनी सांगितले.
लगाता है डुबकियां सिंधु में, गोताखोर लगाता है, जा जा कर खाली हाथ लौट कर आता है, जा जा कर खाली हाथ लौट कर आता है. मिलते नहीं सहज ही मोती गहरे पानी में, मिलते नहीं सहज ही मोती गहरे पानी में, बढ़ता दुगना उत्साह इसी हैरानी में. मुट्ठी उसकी खाली हर बार नहीं होती, मुट्ठी उसकी खाली हर बार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती, लहरों से डर कर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. असफलता एक चुनौती है, इसे स्वीकार करो, क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक ना सफल हो नींद चैन को त्यागो तुम, जब तक ना सफल हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़ कर मत भागो तुम. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. लहरों से।
डर कर नौका पार नहीं होती, लहरों से डर कर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती।
नमस्कार, मी doctor Savita Baware, founder of Khushi firm. खरं तर आजच्या या कार्यक्रमामध्ये जिजाऊंच्या लेकी ग्रुपमार्फत फाळके मॅडम ज्या त्याच्या फाउंडर आहेत त्याच्यामार्फत आपण जे या अख्ख्या युनिटचा, अख्ख्या इव्हेंटचा एक खूप छान मॅनेजमेंट, कारण कसं आहे प्रत्येक जे छोटे छोटे उद्योजक आहेत ते आज पुढं जाणं जास्त गरजेचं आहे, पण ह्या छोट्या उद्योजकांना एकत्र आणणारी एक युनिटी पाहिजे. त्यांना त्यांचा प्रॉडक्ट खूप छान आहे पण त्याचं एक मार्केटिंग कसं करायचं ह्याच्यासाठी आज जे फाळके मॅडमनी डिजिटल मार्केटिंगचं सेशन ठेवलं ते सुद्धा खूप महत्त्वाचं होतं. म्हणजे अशा काही सक्सेस गोष्टी ह्या स्त्रियांना माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजे महिलांकडे जे गट्स आहेत उद्योगाचे त्याचा विकास कसं होईल आणि तो कशा पद्धतीनं, आज आपण इथं बघतोय बरेच बॅनर्स आहेत प्रत्येक क्षेत्रातल्या, म्हणजे अगदी फॅशन डिझायनिंगपासून ते प्रत्येक क्षेत्रातल्या होममेड वस्तू असतील, खाण्याचे पदार्थ असतील, प्रत्येक क्षेत्रातल्या महिला आज इथं आलेल्या आहेत. तर अशा महिलांना एक खूप चांगला प्लॅटफॉर्म, त्यांचा एक सन्मान या कार्यक्रमामार्फत झाला, त्याची गरज होती, त्यांची एक छोटी धडपड या सन्मानानं त्यांना एक उभारी मिळणार आहे भविष्यात हाच व्यवसाय मोठा करण्याची, आणि त्याच्यासोबतच जे नॉलेज त्यांना प्रोव्हाइड केलं ते फार गरजेचं होतं. आणि असे कार्यक्रम या उद्योजकांसाठी, खासतः महिला व्यावसायिकांसाठी होणं फार गरजेचं आहे. या कार्यक्रमासाठी फाळके मॅडमनी आमच्या खुशी फर्मचं निवड केली. आमच्या खुशी फर्ममार्फत आम्ही चार बिझनेस रन करतो साताऱ्यात, तर त्याबद्दल त्यांनी आम्हाला सन्मानासाठी इथं बोलवलं, त्याच्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव संजना संजय वाघ. मी सातारा सातारा इथे राहते. आज जिजाऊंच्या लेकी या ग्रुपतर्फे नव उद्योजकांचा जो सन्मान कल केला करण्यात आला त्याबद्दल मी सुप्रिया फाळके मॅडमची खूप आभारी आहे. कारण आजकाल कशा ज्या जॉब वगैरे करणाऱ्या लेडीज आहेत त्यांच्यासाठी सगळेजणच त्यांना शाबासकी देतात, काय देतात, पण अशा आपल्याकडे बऱ्याचशा लेडीज आहेत ते घरातून व्यवसाय करतात. म्हणजे कोणी काही पदार्थ बनवतात तर कोणी काही ऑनलाईन बिझनेस करतात, म्हणजे काहीही असेल, पण त्या ज्या घरातून बिझनेस करणाऱ्या लेडीज आहेत त्यांना प्लॅटफॉर्म मिळणं फार गरजेचं असतं. पण त्या तो प्लॅटफॉर्म मिळवून देण्याचा सुप्रिया मॅडमने खूप छान प्रयत्न केलेला आहे आणि मला माझा मला असं वाटतं की ह्याचा सगळ्याच मैत्रिणींना खूप चांगला फायदा होईल आणि असंच त्यांनी प्रत्येक वर्षी प्रत्येक मैत्रिणींना त्यांची प्रगती होण्यासाठी मदत करावी.
अ, येवला येथील सुप्रसिद्ध पैठणी उत्पादक शिवशाही पैठणी यांचे गेले चार वर्षापासून ॲज अ लीडर म्हणून काम करत आहे. तर चार वर्षापासून माझा ऑनलाईनचा एक्सपिरियन्स खूप छान आहे, कारण प्रत्येक लोकांना ऑनलाईन कुठलेही प्रॉडक्ट खरेदी करायचं म्हणलं तर त्यांच्या मनामध्ये भीती असते की आपण आपण जे मागवतोय तेच प्रॉडक्ट येईल का, काय होईल, अशी म्हणजे खूप अ, प्रत्येकाला भीती असते. पण आम्ही शिवशाहीने एक असा प्रयत्न केलेला आहे की जे तुम्हाला दाखवलं जातं तेच तुम्हाला तेच तुमच्यापर्यंत पोचलं जातं. म्हणजे ऑनलाईन आहे तरीसुद्धा तुम्ही कुठल्याही कुठल्याही आमचं प्रॉडक्ट तुम्ही अगदी बिनधास्त घेऊ शकता आणि आपल्याकडे आता बऱ्यापैकी व्हरायटीज अवेलेबल पण आहेत.
अ, नमस्कार, मी ज्योती वडके, जिजाऊ लेकी ग्रुप अंतर्गत अ, सुप्रिया फाळके मॅडमनी आज एक ऑर्गनाईज केला होता कार्यक्रम. अ, त्याच्यामध्ये त्यांनी खूप महिलांसाठी एक छान व्यासपीठ तयार करून दिलं, जे की आपले प्रोडक्ट्स जे काही असतील, जे घरगुती काम करणाऱ्या महिला आहेत त्यांच्यासाठी इंटरनॅशनल लेवलपर्यंत कसं नेता येईल त्यांना, त्यासाठी हा प्लॅटफॉर्म त्यांनी आज ऑर्गनाईज केला होता. सेमिनार एकदम चांगला झालेला होता. तसंच त्यांनी अ, बऱ्याच अ, मोठमोठ्या लोकांचे मार्गदर्शनसुद्धा अवेलेबल करून दिले होते. अ, तसं माझं स्वतःचा होममेड चॉकलेटचा बिझनेस आहे आणि अ, जो स्वतः होममेड असल्यामुळे अ, मै मुलांसाठी आणि तसंच अ, मोठ्या लोकांसाठी सुद्धा एक अ, पौष्टिक आणि अ, घरगुती असल्यामुळे चांगला प्रोडक्ट्स आहे. आणि अ, सुप्रिया फाळके मॅडमचं मी एक आभार मानेन की अ, खा आपल्या घरगुती महिलांना अ, एक व्यासपीठ उपलब्ध करून दिल्यामुळे त्यांना आज बाजारपेठात खूप चांगली संधी मिळालेली आहे. तसंच हा कार्यक्रम अ, दरवर्षी ऑर्गनाईज व्हावा आणि नवीन नवीन महिलांना आणखीन संधी मिळावी ही मी त्यांना विनंती करते.